नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा ॲपल स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
भरधाव वेगातील एस टी बस व मालट्रकची समोरासमोर धडक झाल्याने अपघातात दोन्ही वाहनचालकांसह आठ प्रवाशी जखमी झाल्याची घटना कोठडा गावाजवळ घडली. या प्रकरणी एस टी बस व मालट्रक चालक दोघांविरुद्ध नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुरत एरंडोल या लांब पल्ल्याचा बसचा अपघात घडल्याने खळबळ उडाली आहे. nandurbar शहरासह जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस होत आहे. शनिवारी मध्यरात्रीपासून ढगांचा गडगडाट करीत nandurbar शहरासह परिसरात पावसाने जोरदार हजेरी लावली. तसेच रविवारी देखील मुसळधार पाऊस झाला. nandurbar व आष्टे मंडळात पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाल्याने या भागात अतिवृष्टी झाली आहे. या पावसामुळे शेती पिके पाण्याखाली गेले असून पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच न्याहली व रणाळे येथे वीज पडून चार गायींचा मृत्यू झाला. nandurbar तालुक्यातील सुतारे ते हरिपूर रस्त्यावरील फाशी पुहाला पावसाच्या पाण्यामुळे तडे गेले आहे. शिवण नदीला आलेल्या प्रवाहामुळे पूल खचत असल्याचे दिसून आल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. नवापूर तालुक्यातील पिंपराण व खोचापाडा या रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतुकीसाठी रस्ता बंद करण्यात आला. nandurbar जिल्ह्यात सलग दोन दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे दोन हजार शेतकऱ्यांच्या एक हजार चारशे हेक्टर शेती पिकांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज कृषी विभागाने व्यक्त केला आहे. सर्वाधिक नुकसान nandurbar तालुक्यातील सर्वच खरीप पिकांचे असून अद्यापही पिके पाण्यात असल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका यातून बसला आहे. शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावला गेल्याने आता त्यांची नजर शासनाच्या नुकसान भरपाईकडे लागली आहे. nandurbar बाजारपेठेत सफरचंदांची आवक मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. परिणामी शंभर रुपये किलो दरात सफरचंदांची विक्री सुरू झाली आहे. उत्तरेकडून सध्या सफरचंदाची मोठी आवक नंदुरबारात सुरू आहे.
अवकाळी पावसाने संपूर्ण महाराष्ट्राला झोडपून काढले आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्याला महापुराचा मोठा फटका बसला आहे. हजारो कुटुंबांचे संसार वाहून गेले, शेतातील पिके पाण्याखाली गेली, गुरं ढोरं उपाशी पोटी उभी आहेत आणि काही ठिकाणी तर जीवितहानीमुळे घराघरात दुःखाचं सावट दाटलं आहे. या गंभीर परिस्थितीत मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय nandurbar यांनी नागरिकांना एकत्र येऊन मदतीचा हात पुढे करण्याचे आवाहन मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाचे डॉक्टर तुषार धामणे यांनी केले आहे. राज्यातील शहाऐंशी हजार वीज कर्मचारी, अभियंते, अधिकारी व बेचाळ हजार कंत्राटी कामगार वीज कंपन्यांच्या खाजगीकरणाच्या विरोधात नऊ ऑक्टोबर रोजी संपावर जाणार आहेत, अशी माहिती महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी, अभियंते, अधिकारी कृती समितीने दिली आहे.
महाराष्ट्र शासनाकडून दिव्यांग प्रमाणपत्रांची सखोल पडताळणी केली जात आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळानुसार जर बोगस प्रमाणपत्र आढळले तर संबंधित व्यक्तीला दोन वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि एक लाख रुपयापर्यंत दंड होऊ शकतो. ही पडताळणी जिल्हा परिषदामधील अधिकारी, कर्मचारी, शिक्षक यांच्यासाठी केली जात आहे, कारण प्रमाणपत्रांच्या वैधतेबद्दल अनेक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. nandurbar शहरातील पातोंडा शिवारातील शेषशाही भगवान लक्ष्मीनारायण मंदिरातून अज्ञात चोरट्यांनी रोख रक्कम चोरी केली. एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेसहा वाजता हा प्रकार समोर आला. घरकुल लाभार्थ्यांना वाढीव पन्नास हजार रुपयांचे अनुदान देण्याचा निर्णय राज्य शासनाने मार्च महिन्यात घेतला. याला आता जवळपास सहा महिन्यांचा कालावधी उलटला, मात्र अजूनपर्यंत पात्र लाभार्थ्यांना अनुदान मिळाले नाही.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.